नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशींच्या लोका हुशारीने समस्या सोडवतील. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली कामे आज थोड्या मेहनतीने पूर्ण होऊ शकतात. एखाद्या नातेवाईकाकडून चांगली बातमी मिळू शकते. अनावश्यक खर्च होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यास आणि करिअरवर लक्ष केंद्रित करावे. सोशल मीडिया आणि निरुपयोगी कामांमध्ये वेळ वाया जाऊ शकतो. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. कुटुंबातील सदस्य आनंदी राहतील. मित्रांशी सुसंवाद वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी सहकाऱ्यांसोबतचे संबंध बिघडू नयेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित योजना बनतील. कुटुंबातील सदस्यांची आवड आणि मदत यामुळे तुमच्या कामाला नवी दिशा मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज बदलत्या हवामानामुळे ॲलर्जी होऊ शकते. चांगल्या स्थितीत असणे. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तेलाचा दिवा लावावा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा. विद्यार्थी आणि तरुणांनी अभ्यास आणि करिअरबाबत काळजी घ्यावी. त्याची प्रतिभा दिसून येईल. मालमत्तेचे वाद आज मिटतील. परस्पर संबंधही सुधारतील. तुमच्या यशामुळे नकारात्मक लोक स्वार्थातून तुमच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतील. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. शेजाऱ्यांशी वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या उत्कृष्ट कामामुळे काही मोठे यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात ग्रहस्थिती आणि भाग्य तुम्हाला साथ देईल. तुमचे स्वतःचे निर्णय इतरांच्या निर्णयांपेक्षा अधिक प्रभावशाली असतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तब्येत ठीक राहील. सर्दी, खोकला, ताप इत्यादी हंगामी समस्यांपासून सावध रहा. आजचा उपाय, आज शिवलिंगाला फुले अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप अनुकूल असेल. आज तुमची धार्मिक व आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. तुम्हाला जे काही काम वाटत असेल ते पूर्ण कराल. उत्साही वाटेल. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करण्यात तुमचा वेळ जाईल. मुलांच्या क्रियाकलापांवर लक्ष ठेवा. त्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी तुमची आहे.
सहल पुढे ढकला, कारण त्याचा काही उपयोग होणार नाही आणि वेळही वाया जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना स्वतःवर दबाव जाणवेल. धीर धरा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात आश्चर्यकारक यश मिळू शकते, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. महत्त्वाच्या व्यक्तींच्या भेटीमुळे फायदा होईल. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज अपघात, दुखापत अशा घटना घडत आहेत. सावधगिरी बाळगा. आजचा उपाय, आज भगवान शंकराचे दर्शन घ्या. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे पूर्वी रखडलेली योजना आज प्रत्यक्षात येऊ शकते. याशिवाय काही विशेष उपक्रमही तुमच्या नेतृत्वाखाली पूर्ण होतील. कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करेल. घरामध्ये कोणताही धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो. पैसे कोठेही उधार देऊ नका किंवा कोठेही गुंतवणूक करू नका, अन्यथा नुकसानासारखी परिस्थिती उद्भवू शकते. शेजाऱ्यांशी संबंध बिघडू देऊ नका, अन्यथा वादामुळे तुमची दिनचर्या विस्कळीत होऊ शकते. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज सार्वजनिक ठिकाणी विनाकारण वादात अडकल्यास सरकारी नोकर अडचणीत येऊ शकतात. संयम ठेवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी यावेळी व्यवसायात भविष्यातील योजनांना आकार देण्याची हीच योग्य वेळ आहे. करिअर आणि कार्यक्षेत्रात सुधारणा करण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज हवामानामुळे अशक्तपणा आणि आळस राहील. विश्रांती घ्या आणि संतुलित आहार घ्या. आजचा उपाय, आज भगवान शंकराला खीर अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे. सकाळी अनावश्यक गोष्टींबद्दल नाराजी होऊ शकते. मन उदास राहील, आधाराची अपेक्षा व्यर्थ जाईल. रजेचा लाभ घेता येणार नाही. व्यस्तता अधिक राहील. दुपारनंतरचा काळ चांगला जाईल. उत्पन्न वाढेल. मुलांकडूनही आनंद मिळेल. संध्याकाळची वेळ चांगली राहील. कुटुंबासोबत सहलीला जाण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज नोकरदार लोकांना ऑफिसमध्ये त्यांचे कामाच्या पद्धती इतरांसमोर आणू नका. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू होईल. चांगल्या ऑर्डरही मिळू शकतात.
जास्त फायद्याची अपेक्षा न ठेवता कठोर परिश्रम करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी आणि मायग्रेनच्या समस्या तुम्हाला त्रास देतील. आजचा उपाय, आज हनुमानजीला तेलाचा दिवा लावा आणि गरिबांना फळ दान करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून काही मोठी जबाबदारी मिळू शकते. आज सकाळी काही धार्मिक स्थळी किंवा शुभ कार्यात जाण्याची संधी मिळेल. आळसही येईल. अनोळखी लोकांशी संपर्क हानिकारक ठरू शकतो. दुपारी फुरसतीत वेळ जाईल. तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत राहण्याची संधी मिळेल. घरातील कामे पूर्ण करावी लागतील. नोकरदार लोकांना काळजी वाटू शकते. संध्याकाळी आराम मिळेल. सहलीला जाण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज कंपनीत काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामाची प्रशंसा मिळेल. पगारवाढीबाबत चर्चा होऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज रखडलेल्या व्यावसायिक कामांना गती मिळेल. अंतर्गत व्यवस्थाही योग्य असेल. नवीन संपर्क लाभदायक ठरतील. बहुतांश कामे वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ॲसिडिटीच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी आयुर्वेदिक गोष्टींचा वापर करा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या काही समस्यांचे निराकरण होऊ शकते. आज तुम्हाला नवीन सुरुवातीच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी प्रेरणा आणि उत्साह वाटेल. तुमचा आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. जोखीम घेण्याची ही वेळ आहे, परंतु प्रत्येक पावलासाठी ठोस योजना असणे फार महत्त्वाचे आहे. नवीन योजना आणि प्रकल्पांच्या संधी तुमच्या दारावर ठोठावू शकतात. त्यांना पूर्ण आवेशाने आणि उत्साहाने स्वीकारा. तुमची सकारात्मक विचारसरणी आणि सक्रियता तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात मदत करेल. हा दिवस तुमच्यासाठी नवीन शक्यतांनी भरलेला असेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नवीन संधी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठ्या उंचीवर नेऊ शकतात. टीमवर्कवर भर द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या वेळी व्यवसायात जो काही निर्णय घ्याल त्याचे योग्य फळ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज ऊर्जा आणि उत्साहाने परिपूर्ण असेल. नियमित व्यायामाने आरोग्य सुधारेल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला पांढरी फुले अर्पण करा.
वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस तुम्हाला खूप व्यस्त ठेवणार आहे, पण तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्याही चांगल्या प्रकारे पार पाडा. सद्यपरिस्थिती नीट न पाहता घेतलेल्या निर्णयामुळे पश्चाताप होईल. आयुष्यात अनेक चढउतार येण्याची शक्यता आहे, त्यासाठी स्वतःला तयार ठेवा. प्रत्येक परिस्थितीत संतुलन राखा. आपले कर्तव्य बजावण्याचा प्रयत्न करा. मिळालेली माहिती आणि अनुभव वापरून कठीण निर्णय घेतले जातील. यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका. नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायाशी संबंधित लोकांशी असलेले वाद मिटवून कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत अचानक बिघडू शकते, म्हणून स्वतःची काळजी घ्या. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला तुपाचा दिवा लावावा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांचे घर आणि व्यवसाय दोन्हीमध्ये योग्य सामंजस्य असेल. जुन्या गोष्टींचा विचार केल्याने तुमचे विचार बदलू शकतात. कामाशी संबंधित गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहे. कोणत्याही कारणामुळे तुमची एकाग्रता बिघडू देऊ नका. सध्याच्या परिस्थितीत केलेल्या कामामुळे नवीन संधी निर्माण होतील. प्रलोभनांपासून दूर राहून आपले ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टींमध्ये तुम्ही कमजोर आहात त्या बदलण्याची संधी तुम्हाला मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या ऑफिसमधील प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. लवकरच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाशी संबंधित लोकांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला नवीन मार्गाने काम करण्याची संधी मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज थंडीमुळे डोक्यात जडपणाची भावना असू शकते. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांचे आर्थिक नियोजनाशी संबंधित कोणतेही उद्दिष्ट साध्य होणार आहे. त्यामुळे मिळत असलेल्या संधीचा योग्य वापर करून तुम्ही तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणू शकाल. पैशाशी संबंधित समस्या सोडवण्याचा प्रयत्न केल्यास काही प्रमाणात दिलासा मिळेल. ज्या गोष्टींवर तुम्ही आतापर्यंत निर्णय घेऊ शकला नाही त्यात तुम्हाला बदल दिसतील. लोक तुमच्याशी कसे वागतात याकडे बारकाईने लक्ष द्या. बदलत्या नात्यांमुळे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल.
जीवनात चांगल्या गोष्टी निवडण्यावर तुमचा जास्त भर असेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांचे टार्गेट वेळेवर पूर्ण करावे लागतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक क्षेत्राशी संबंधित लोकांना योग्य मार्केटिंगद्वारे मोठा फायदा मिळू शकतो. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज कमी रक्तदाबामुळे अशक्तपणा येऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवसाच्या सुरुवातीला राग वाढू शकतो. कोणताही निर्णय घेताना स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि सावध रहा. भावंडांकडून सहकार्य मिळेल. दिवसभरात परिस्थिती सुधारेल आणि अनेक सुधारणा होतील. विचलन संपेल. उत्पन्न वाढेल आणि संतती सुख मिळेल. कुटुंबाचीही साथ मिळेल. दिवसाच्या शेवटी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला समजेल की तुमचे करिअर पुढे नेण्यासाठी कोणत्या दिशेने प्रयत्न करायचे आहेत आणि स्वतःसाठी कोणती ध्येय ठेवायची आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुम्ही पद्धतशीर दिनचर्या ठेवा. कामाच्या जास्त ताणामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवेल. आजचा उपाय, आज श्री रामरक्षा स्तोत्राचा पाठ करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचा छान दिवस जाईल. वैयक्तिक जीवनातील कोणत्याही बाबतीत स्पष्टता नसल्यामुळे तुम्हाला इतरांचे निर्णय स्वीकारावे लागतील. जोपर्यंत तुम्ही स्वतःकडे लक्ष देत नाही तोपर्यंत तुमच्या अपेक्षा आणि क्षमता समजणे कठीण होईल. तुमच्या अनुभवाच्या आधारे तुम्ही कोणत्या गोष्टी बदलू शकता याकडे लक्ष द्या. तुम्हाला स्वतःसाठी एक ध्येय निश्चित करावे लागेल आणि ते साध्य करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीत पदोन्नती संभवते, परंतु तुमच्या कामाचा ताणही वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर जर तुम्ही व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू केले असेल तर त्यात तुम्हाला कठोर परिश्रमानंतर यश मिळेल, त्यामुळे तणाव घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या ऋतूत खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज भगवान श्री रामाला फळे अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.